नमस्कार मित्रांनो, काल झालेल्या आषाढी एकादशीनिमित्त विठ्ठल केसरी मैदानाचा खरा मानकरी कोण असेल तर तो म्हणजे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर. जरी मित्रांनो एक नंबर घरनिकीचा राजा आणि अर्जुनने केला असला तरी खरा मानकरी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर आणि मैदानाचं नाव देखील विठ्ठल केसरी. मित्रांनो, काल विठ्ठल केसरी मैदानाचा मानकरी आपले नाना विठ्ठल ड्रायव्हर बुतकर हेच आहेत. कारण की तुम्हाला माहितीच आहे, कालच्या मैदानात बक्षिसांचा पैशांचा पाऊस पडला तो विठ्ठल नाना यांना. मित्रांनो, तब्बल एक लाख रुपये बक्षीस स्वरूपात अमाऊंट मिळाली विठ्ठल नानांना. जरी समालोचकांकडे तब्बल सत्तर हजार रुपये जमा झाले आणि मित्रांनो तीस ते चाळीस हजार रुपये अमाऊंट डायरेक्ट विठ्ठल नानांच्या अकाउंटला जमा झाली. त्यामुळे मित्रांनो टोटल स्वरूपात एक लाख रुपये विठ्ठल नानांना काल मिळाले. हे कशामुळे मित्रांनो? मित्रांनो हे सर्व प्रेमापोटी मुलं, रणजित सरांच्या प्रेमापोटी, विठ्ठल नानांच्या प्रेमापोटी. मित्रांनो, काल नानांच्या एका हाताला दुखापत झाली होती तरी नानांची एक जिद्द होती की आज गाडी आणायचीच. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, बकासूर आणि सर्जाची गाडी आणली, गटपास झाले, सेमीपास झाले आणि फायनलला तीन नंबरचे मानकरी झाले. मित्रांनो, नानांच्या हाताला दुखापत होती तरी पण नानांनी चांगल्या रीतीने गाडी आणली. त्यामुळे तुम्हाला माहितीच आहे, बकासूर सर्जाची गाडी आणणं म्हणजे हे रणजित सरांचं स्वप्नच. मित्रांनो, जेव्हापासून सर्जा खरेदी केला तेव्हापासूनच सर नेहमी मनात एकच जोडी लक्षात ठेवायचे की बकासूर आणि सर्जा मोठमोठ्या मैदानात बकासूर सर्जा पलावी ही रणजित सरांचीच इच्छा आणि नानांनी ही गाडी आणलीच पाहिजे. तुम्हाला माहितीच आहे, नानांनाच बकासूर चांगला स्पीडला पळतो. त्यामुळे मित्रांनो कालच्या मैदानात बकासूर, सर्जा आणि विठ्ठल नाना हा हिंद केसरी त्रिकूट आपल्याला मैदानात दिसला आणि खूप भारी वाटलं. आणि मित्रांनो रणजित सर नेहमी म्हणत होते, माझा श्रीकृष्ण विठ्ठल नाना. मित्रांनो विठ्ठल नानांच्या मागे खंबीरपणे उभे होते आपले रणजित निंबाळकर सर. पण मित्रांनो रणजित निंबाळकर सर आता देवाघरी गेल्यामुळे आत्ता विठ्ठल नानांच्या मागे पूर्ण फॅन्स आहेत. त्यामुळे फॅनचं प्रेम तुम्हाला कालच्या मैदानात दिसलं आहे. तब्बल एक लाख रुपये बक्षीस स्वरूपात नानांना भेट मिळाले. हे सर्व रणजित सरांच्या प्रेमापोटी आणि विठ्ठल नानांच्या प्रेमापोटी. मित्रांनो काल खूपच भारी वाटलं, विठ्ठल नानांनी बकासूर आणि सर्जाची गाडी आणली. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा हिंद केसरी त्रिकूट आपल्याला मैदानात दिसलं. यापुढे आपल्याला दिसणारच आहे. धन्यवाद मित्रांनो.